सन दोन हजार वीस साली राबोडीतील जमील शेख याची भरदिवसा वर्दळीच्या रोडवर दुचाकीवरून जाताना डोक्यात गोळी मारून हत्या करण्यात आलेली होती. या प्रकरणी मनसेचे कार्यकर्ते मृतक असल्याने मोठा मोर्चाही काढण्यात आलेला होता. पोलिसांनी या हत्येप्रकरणी चार जणांना अटक केलेली होती. तर हत्येचा मुख्य सूत्रधार आणि सुपारी घेणारा ओसामा शेख हा फरारी होता. त्याच फरारी आरोपीने भ्रमनिरास झाल्याने व्हायरल केलेल्या व्हिडिओमुळे जमील शेखच्या हत्येची सुपारी देणारे आरोपी हे पाच वर्षांपासून मोकाट फिरत असल्याचा आरोप जमील यांच्या पत्नीने आणि मेहुण्याने केला. हत्येनंतर जमीलच्या कुटुंबियांनी नजीब मुल्ला यांच्या नावाचा उल्लेख केला, मात्र कुठलाही सदृश्य पुरावा नसल्याने कारवाई झाली नाही. त्यानंतर जमीलचे कुटुंबीय मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले. आमचे सरकार येताच कारवाईचे आश्वासन दिले, मात्र कुठलीच कारवाई झालेली नाही. तर मुख्यमंत्र्यांचे आश्वासनही फोल ठरलेले असून शासन, पोलीस यांनी सहकार्य केलेच नाही. आरोपींना संरक्षण दिल्याचा आरोप जमीलच्या पत्नीने केला. जमील शेख याच्या हत्येनंतर सुपारी दिल्याचे स्पष्ट झाले, मात्र सुपारी कुणी दिली हे रहस्य होते. दरम्यान हत्येप्रकरणी अनेक आरोपींना अटक झाल्यानंतरही मुख्य सूत्रधार हा फरारी होता. त्याला हत्येनंतर बँकॉक येथे स्थायी करण्याचे आश्वासन नजीब मुल्ला आणि मोहसिन यांनी दिले होते, मात्र तसे काही झाले नाही. आर हत्येमुळे मोर्चा आणि पाठपुरावा यामुळे पोलिसांनी कारवाई केली. तर मुख्य आरोपीने जरी केलेल्या व्हिडिओत हत्येची सुपारी नजीब मुल्ला आणि मोहसिन बटला यांनी दिली. हत्येनंतर कुठलेच आश्वासन पूर्ण केले नाही. तर ओसामाच्या एन्काउंटरचा प्रयत्न केला. जर माझा एन्काउंटर झाला तर त्याला नजीब मुल्ला आणि मोहसिन हेच जबाबात असतील असा व्हिडिओ व्हायरल केला. त्यानंतर जम्मू येथून उत्तर प्रदेश एसटीएफने फेब्रुवारी बारा दोन हजार चोवीसावा अटक केली. मात्र जमीलच्या पत्नीने व्हायरल केलेला व्हिडिओ हा ओसामाने दोन हजार तेवीसमध्ये व्हायरल केला होता. जेव्हा त्याला हत्या करण्यासाठी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही आणि एन्काउंटर करण्याचा खटाटोप केला तेव्हा हा व्हिडिओ जारी केला. सन दोन हजार वीस साली झालेल्या हत्येचे भूत अद्याप पाच वर्षांनंतरही कुठल्या ना कुठल्या माध्यमातून वादाच्या भोवऱ्यात अडकत आहेत. दरम्यान या नव्या मुख्य आरोपी ओसामा याच्या व्हिडिओने आता पुन्हा मुल्ला आणि मोहसिन वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आहेत. आता या वादग्रस्त व्हिडिओबाबत पत्रकार परिषदेत खुलासा करण्यात येणारा असल्याचे राजकीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे.
कितने साल गुजर गए हैं, जमील शेख के बारे में क्या फिर से एविडेंस आपके हाथ में लगे हैं, इतने साल लग रहे हैं और आपका किसके ऊपर आरोप है? बार बार आप आरोप कर रहे हैं, वो पार्टी के कौन से नेता हैं?
खुशनुमा जमील शेख, मैं पाँच साल से इंसाफ मांग रही हूँ अपने शौहर का. दो हज़ार बीस में मेरे शौहर का मर्डर हुआ था. जो कांग्रेस पार्टी का है नेता नजीमुल्ला, उसने मेरे शौहर का मर्डर करवाया था. और अभी अभी मेरे पास एक वीडियो आया है जिसमें खूनी खूनी का नाम लिया गया. मेन आरोपी जो बोल रहे नजीमुल्ला, हम लोग शुरू से बोल रहे हैं, जो पकड़ा गया है ओसामा शेख, उसने मेन आरोपी का उसने नाम लिया है.
मुझे जो काम दिया था वो काम नजीब मुल्ला ने और मोहसिन बटले ने दिया था और मेरे से बड़े बड़े वादे किए थे कि तेरे को जो है वो कि बैंकॉक भेज देंगे और तेरी लाइफ सेट कर देंगे, ये कर देंगे, वो कर देंगे, लेकिन ऐसा ये लोग ने कुछ भी किया नहीं और उल्टा जो है ये लोग मेरा इनकाउंटर कराने के चक्कर में है कि कब मिले और कब इसका इनकाउंटर हो जाएगा। अगर मेरे मेरे जमा होने के बाद या मेरा इनकाउंटर होने के बाद कुछ भी होता है तो इसका जिम्मेदार नजीब मुल्ला और मोहसिन बटला रहेंगे।
सरकार से ये विनती है कि ओसामा शेख ने खुद नजीमुल्ला का नाम लिया है. हम लोग जबकि शुरू से नजीमुल्ला का नाम ले रहे कि इसको गिरफ्तार करो, अभी तक पुलिस ने न सरकार ने हमारी मदद नहीं करी और इसको गिरफ्तार नहीं करी और ये खुद न, ये ओसामा शेख नजीमुल्ला का नाम ले रहा और मोहसिन बटला का नाम ले रहा. तो मेरी सरकार से यही दरख्वास्त है कि जल्द से जल्द नजीमुल्ला को गिरफ्तार करे और मुझे इंसाफ जल्द से जल्द दे.
के बारे में क्या कहना?
पुलिस के यही है कि वो उन लोग हमारी मदद नहीं कर रहे. पुलिस वाले एक भी अभी तक मदद नहीं किए. दिलीप पाटिल जो शुरू से हम लोग को बोल रहा था कि ओसामा मिलेगा, ओसामा मिलेगा तो हम नजीब को गिरफ्तार करेंगे. अभी तो ओसामा ने वीडियो बना के भी भेज दिया, फिर भी पुलिस ने ये डेढ़ साल से ये वीडियो छुपा के रखी थी और अभी तक नजीमुल्ला पांच साल से सरेआम घूम रहा है, उसको गिरफ्तार नहीं करी. सरकार भी नजीमुल्ला को बचा रही है, पुलिस वाले भी नजीमुल्ला को बचा रहे हैं.
अ, सांगा, तुमचं नाव सांगा, कोण लागतं?
माझं नाव फजल सलमानी आहे. मी जमील शेखचा भाऊजी आहे. त्यांनी अजून एक व्हिडिओ पण पाठवला आहे, पण त्या त्या व्हिडिओमध्ये ज्यांनी त्यांनी जे आरोप केले त्यांच्यावरती आमचा काहीच आरोप नाही, आम- आमचा काहीच पण स- संशय नाही. पण आम्ही याचा नाव ज्यांनी ओसामानी ओरिजिनल व्हिडिओ पाठवला होता, अं, स्वतःचा अं, पाठवला आहे, अं, त्यात त्यांनी सांगितलंय की नजीमुल्ला ने मेरे को सुपारी दिया हुआ है, मोहसिन बटले ने मेरे को सुपारी दिया हुआ है. आमच्या या व्हिडिओ वरती संपूर्ण विश्वास आहे. म्हणजे ते- हा खोटारडा व्हिडिओ नाही. हा व्हिडिओ जर पोलिसला भेटला दो दोन हजार तेवीस तेवीसला एप्रिल अं, अं, एप्रिलला बहुतेक, अं, तर पोलिसने काय कार- कारवाई केली? काही पण कारवाई केली नाही पोलिसने. अं, अं, जसं का तसा ते व्हिडिओ आला, त्याचा एफ एस एल केला आणि ते लकोटा बनून कोर्टात त्यांनी सबमिट केला. म्हणजे तुम्ही तुम्हा तुमच्याकडे एक व्हिडिओ आला आहे, आरोपी स्वतः सांगतोय की ऐसा ऐसा मेरे को सुपारी मिला है, तर पोलिसनी त्याच्यावरती काहीतरी इन्व्हेस्टिगेशन केला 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 पाहिजे होता, बरोबर ना? त्यांनी काहीच नाही केला. एक एक आरोपी सांगतोय, स्व- स्वतः सांग, त्यांनी हा व्हिडिओ क्राईम ब्रांच युनिटला बाय पोस्ट पाठवला. अं, तेव्हा तो अटक नव्हता, तो पळा काश्मीरला होता. तो काश्मीरनी काश्मीरमधून तो मुंबईला आला आणि ति- इथे त्यांनी हबीबच्या बरोबर यांनी हा व्हिडिओ बनवला आणि त्यांनी ते व्हिडिओ कसं कसं करून तो वांगणी वांगणीमधून त्यांनी ते- ते पोस्ट केला.
खूप खूप हा याच्यात टेक्निकल आहे. आम्ही
आणखी आणखी काय अशी व्हिडिओ आहेत का ज्याच्यामध्ये राजकीय लोकांची नावं समोर येत आहेत? नंतर पुन्हा तुम्ही म्हणाल की अजून नावं समोर येत आहेत.
येस, अजून एक व्हिडिओ आहे.
दुसरा जो व्हिडिओ आहे तो नक्की कुठला आहे, तो देखील तुम्हाला कोर्टाकडनं मिळालेला आहे.
आम्हाला अजून एक व्हिडिओ व्हिडिओ भेटलाय, त्या त्याच्यात पण काय राज राजकीय पक्षांचे किंवा नेत्यांचे नाव घेतले त्यांनी, पण आमच्या त्या व्हिडिओवरती काही विश्वास नाही. आम्ही ते व्हिडिओ फेटाळतो.
तो व्हिडिओ आहे का? तो व्हिडिओ आहे का?
ते व्हिडिओ पण ते ते माझ्याकडे नाही, आमच्याकडे नाही, आम्हाला त्याची गरजच नाही. जे आम्हाला माहित आहे यांनी केलंच नाही मर्डर, तर त्या व्हिडिओवर वर आम्ही का विश्वास ठेवू? आमचा विश्वास एकच व्हिडिओवर आहे. हे सेकंड व्हिडिओ जे त्यांनी बनवलाय ते मॅनेज झाला झाल्यानंतर त्यांनी बनवलाय. हे हे तर कॉमन सेन्स आहे ना.
एकंदरीत पाहायला गेलं तर नजीब मुल्ला हे राष्ट्रवादीचे, अजित पवार गटातले, हे या ठाण्यातले आदरणीय सुद्धा प्रमुख. काय सांगाल एकंदरीत लाडकी बहीण या सरकारचं एक धोरण आहे, लाडक्या बहिणीला हे सरकार म्हणून पाहते, काय एकंदरीत तुमची मागणी काय असणार अजितदादा मुख्यमंत्री?
साहेब बघा, अजित दादा पवार किंवा आपले मुख्यमंत्री शिंदे साहेब, आम्ही सर्वांना भेटलोय. आम्ही या छोट्या छोट्या मुलींना घेऊन आम्ही त्यांच्या दरवाज्यावर गेलोय, त्यांनी काय प्रतिसाद दिलाच नाही साहेब. आम्ही कुठं गव्हर्नरला भेटलोय, आम्ही होम मिनिस्टरला भेटलोय, आम्ही फडणवीस साहेबांना भेटलोय. मी फडणवीस साहेबांनी तर आम्हाला वचन दिलं होतं, यांना वचन दिलं होता, जेव्हा आमची सरकार येईल तर नक्कीच आम्ही काय कारवाई करू. किंवा दोन हजार एकवीस ला, आज पंचवीस झाले, तुमची सरकार बनून पण तीन वर्ष झालेत, पण तुम्ही काय कारवाई करतच नाही.
का कारवाई कुठे थांबते? का पक्षाचा कुठेतरी जवळचा असल्या कारणानं
पक्षाचा बघा, आता सीएम साहेब सीएम साहेबांबरोबर तो बसतोय, प्लेन मध्ये बसतोय, चार्टर्ड फ्लाईट मध्ये मध्ये बसतोय तो, व इकडे अजित पवार साहेबांबरोबर तो फिरतोय तिथं. तर पोलीस डीसीएम आणि सीएम दोघां दोघां दोघांबरोबर तो दिसतोय, तर हा एक ऑटोमॅटिकली प्रेशर पोलिसला क्रिएट होतोय, म्हणून पोलीस कारवाई करत नाही.
सीएम का डीसीएम साहेबांबरोबर एकूण आरोपीपैकी आतापर्यंत किती आरोपी
सात आरोपी अरेस्ट आहे, सात आरोपी अरेस्ट आहे म्हणजे आतमध्ये.
मनसे पक्षामध्ये असताना जमीलला मनसेकडनं कशा प्रकारची मदत मिळाली का? राज ठाकरे असतील, इतर देखील तुम्ही म्हणता सर्वीकडेच गेलो,
राज ठाकरे राजसाहेब ठाकरे साहेबांनी पण याच्याबद्दल एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती, त्याच्यानंतर काय झालं नाही. आम्हाला त्यांच्या त्यांच्याशी काय घेणं देणं नाही. आम्ही आमचे जावेद लखपती भाई आहे, ते आम्हाला पाठपुरवठा करतात आणि त्यांचे आम्ही आभारी आहोत.
काय मागणी काय असणार आहे एकंदरीत या प्रकरणासंदर्भात? तुम्ही जे मोठ्या लोकांनी नावं घेतलं,
हो, आम्हाला न्याय द्या तुम्ही, आम्हाला खरो खरा आरोपी पाहिजे.
हे सर्व चिल्लर लोक आहेत जे जे त्यांनी अरेस्ट केलं पोलिसांनी, हे सर्व चिल्लर आहे. मेन आरोपी कोण आहे? जे व- म्हणजे म्हणजे कोणाच्या संरक्षणामध्ये ही घटना घडली आहे, ते ब- ते आरोपीला अटक करा तुम्ही.
युपीएस पोलिसांनी जेव्हा प्रेस नोट काढली होती तेव्हा मुख्य आरोपी म्हणून कोणाला सांगण्यात आलं होतं? तेव्हा काही आरोपी ठाण्यात त्यांना
युपी जेव्हा शूटर शूटरला युपी मधून अरेस्ट केलं क्राईम ब्रांच युनिट वन, तेव्हा अं, त्यांनी मजिस्ट्रेट समोर त्यांनी कबुली दिली होती की मैं- मुझे ये सुपारी नजीब मुल्ला ने दिया हुआ है.
काय नाव तिचं, कोण होतं?
एसटीएफ ची इरफान सोनू शेख, एसटीएफ ची रिपोर्ट मध्ये ते ते रिपोर्ट पण आहे व त्यांनी कोर्टात मजिस्ट्रेट समोर मजिस्ट्रेट समोर वन सिक्स्टी फोर म्हणजे वन सिक्स्टी फोर म्हणजे कबूलनामा, कबूलनामामध्ये पण त्यांनी हे सांगितलंय की मला हे अं, सुपारी नजीब मुल्लानी दिलाय, नजीब मला मुल्ला माझा बॉस आहे असं त्यांनी सांगितलंय. ते पण आम्ही डॉक्युमेंट सर्व काढलंय. आता ते आम्ही अं, ए, आपल्या वकिलाबरोबर एक- एकदा चर्चा करू आणि पुढच्या काय पाऊल आहे ते आम्ही उचलू.
भर दिवसा दिवसा हत्या होते, अं, त्यामुळे कुठेतरी संशय निर्माण होतो. त्यामुळे ह्या भागातले लोक आता जमीलच्या पाठीशी कशा प्रकारे आहे आणि आता येणाऱ्या निवडणूक पाहता राजकीय आरोप प्रत्यारोप व्हायला सुरुवात झालेली आहे.
शंभर टक्के शंभर टक्के.
तर न- संपर्क केला असं त्यांचं देखील म्हणणं आहे की हा संबंध आहे पोलिसांचं काम, पोलीस योग्य तो त्या ठिकाणी अं, कायदा सुव्यवस्था बघतात.
सॉरी, मी समजलो नाही.
अं, पोलिसांचं म- पोलिस नजीब मुलांना विचारलं असतं त्यांचं म्हणणं आहे की यात माझा काही संबंध नाही, त्यामुळे येणाऱ्या काळात जे आहे ते कोर्ट असेल या पोलीस असेल ते त्यांच्या पद्धतीने काम करते.
बघा, जर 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 पोलिसने याला अरेस्ट नाही केलं तर हा तर इन्फ्लुएन्स करणारच आमच्या जे जे अं, काय काय म्हणतात त्याला विटनेसेस आहेत त्यांना इन्फ्लुएन्स करणार हा, पोलिसांना इन्फ्लुएन्स करणार हा. आम्ही कोर्टात तर नक्कीच जाणार आहे. आम्ही उद्या आमची अं, वकिला वकिलाबरोबर चर्चा आहे, नंतर आम्ही परत आमचा पुढचा पाऊल उचलू.
काय कारण होतं सुपारीचं मागचं नेमकं काय प्रश्न की ज्याच्यामुळे तो काय एकंदरीत प्रकार होता, त्याचा काय पाठपुरावा Jameel कशा प्रकारचा पाठपुरावा करत होता खास करून आणि
Cluster cluster is main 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 reason. जमीलचा जमील भाईचा म्हणणं आहे की तुम्ही जर क्लस्टर बनवताय, क्लस्टर तर तुम्ही अं, हा हा जे स्कीम आहे राबवून तुम्ही आ- आणताय, तर तुम्ही हे अं, जे इथे लोकांचे टॅक्स पावती नाही त्यांची टॅक्स पावती अगोदर त्यांच्या नाव, कारण बापाच्या नावावरती घर आहे, बाप गेल्या गेले आता तर मुलांच्या नावावरती टॅक्स पावती ट्रान्सफर करा. आणि हा नजीब मुल्लाने पीएमसी मध्ये ते ट्रान्सफरचं सर्व स्टॉप करून ठेवलं त्यांनी. म्हणजे आपण ट्रान्सफर करू शक करू शकत नाही, ट्रान्सफर टॅक्स पावती ट्रान्सफर करू शकत नाही आपण.
नागरिकांचा खरा सपोर्ट कोणाला होता मग चांगल्या कामासाठी?
अहो सर, आम्ही पाच हजार मतं घेतली तिथं, आम्ही मनसे होऊन पण आम्ही इथं पाच हजार मतं घेतली. तर ठीक आहे, हार जीत या जर जर आता जमीलभाई हयात असले असते तर बहुतेक जिंकले पण असते.